नमस्कार, मी राजगौरी विलास टिळेकर आज आपल्यासमोर एक ज्वलंत विषय घेऊन येत आहे, राजकारण आणि तरुणाई. तरुण म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर एक तेजस्वी, तपस्वी, धगधगत, सळसळत रक्त उभं राहतं. त्यांच्यामध्ये लात मारेल तिथे पाणी काढण्याची ताकद असते. त्यांच्या डोळ्याच्या नजरेतून आणि तोंडातील प्रत्येक शब्दाला शस्त्रासारखी धार असते. तो आहे आजचा तरुण. मित्रांनो मित्रांनो आज आपल्या देशाची ओळख तरुणांचा देश म्हणून मोठ्या अभिमानाने करतो. पण पण एकीकडे टी ट्वेंटी क्रिकेटच्या सामन्यामध्ये रंगून जाणारी आजची तरुणाई, तर दुसरीकडे याच तरुणाईच्या बळावरती देशाला महासत्ता होण्याचे स्वप्न पाहणारा आपला भारत देश. एकूण देशाचं वर्तमान आणि भविष्य हे ज्या क्षेत्रामध्ये निश्चित केले जातं त्या क्षेत्रामध्ये, त्या राजकारणामध्ये, त्या लोकशाहीमध्ये आजचा तरुण आहे तरी कुठे? आणि ज्या तरुणाईच्या बळावरती आपण देश महासत्ता होण्याचं स्वप्न बघतोय तो तरुण प्रत्यक्ष राजकारणात सहभागी तरी आहे का? आणि याच विषयावर मी राजगौरी विलास टिळेकर माझे विचार व्यक्त करत आहे. आजचा तरुण हा उच्च शिक्षित आहे, सोशल मीडियाच्या अगदी जवळ आहे. आज आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये वयाच्या अठराव्या वर्षी मतदान करून तरुणांना राजकारणामध्ये सहभागी होता येतं. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच पिढी राजकारणासाठी शौकीन आहे. आणि त्यामुळेच की काय राजकारणातील चाणक्य आपले भवितव्य उद्याच्या निवडणुकीमध्ये राखीव ठेवण्यासाठी तरुणच त्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणार आहेत. आणि म्हणूनच मी म्हणते, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चढ़ के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चढ़ के, ये देश है तुम्हारा तुम नेता हो कल के, ये देश है तुम्हारा तुम नेता हो कल के. आणि अशी आश्वासने ऐकून तरुण आपोआपच राजकारणामध्ये खेचला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. कारण एकच की माझ्या जनतेत राहणाऱ्या प्रत्येकाच्या हक्काचं राज्य स्थापन व्हावं. पण पण या उलट आजकाल आपण बघतोच की आजकालचे नेते व यांच्या मार्गदर्शनाखाली आजची तरुणाई संघटना स्थापन करते, मित्रमंडळ स्थापन करते, पण त्यामागचा उद्देश फक्त एकच की माझं स्वतःच राज्य स्थापन व्हावं. आज या राजकारणाच्या अशिक्षितपणामुळे तरुणांच्या हातात डिग्री आहे पण नोकरी नाही. आजचा तरुण हा चळवळींमध्ये तर उतरतोय, पण का आणि कोणासाठी याच्याशी तर त्याला काही घेणं देणं नाही. आंदोलनाची उद्दिष्टे त्याला पटो किंवा ना पटो तरी त्याच्या हातात आहे झेंडे आणि त्याच्याच पाठीवर.
आहेत पोलिसांचे दांडे. नेत्यांचे म्हणणे त्याला पटो किंवा ना पटो, हे त्यांच्या सभांना मात्र गर्दी करणार. साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, साहेबांचा पाठीवरचा हात आणि मग आता आयुष्यभर साहेबांमागेच फिरणार. खरं तर खरं तर हा तरुण प्रत्यक्ष राजकारणात सहभागी तरी आहे का? तरुणांमधून नेतृत्व आणि कौशल्य जाणून त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचे धाडस कोणताही राजकीय पक्ष घेतो का? आता जवळचंच एक उदाहरण पहा. गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत एखादा सुशिक्षित तरुण सहभाग घेत असेल तर लोक काय म्हणतात? अरे राजा, राजकारण हे आपलं काम नाही, ते गरिबांचं काम नाही, तू तुझे करिअर कर. अशी नकारात्मक भूमिका जेव्हा समोर मांडली जाते तेव्हा नाईलाजानं म्हणावं लागतं, क्षणाक्षणाला बदलते ते सत्तेचे राजकारण, क्षणाक्षणाला बदलते ते सत्तेचे राजकारण. तरी माझी जनता त्याकडे आस लावून बसले. येथे सत्तेच्या दावेदारांना नाही कोणाचं सुख सोयरं, येथे सत्तेच्या दावेदारांना नाही कोणाचं सुख सोयरं. दुष्काळाने शेतकरी होरपळतोय आणि महागाईने झालाय त्रस्त. राजकारणात प्रत्येक जण स्वतःची भासतोय ती पोळी, राजकारणात प्रत्येक जण स्वतःची भासतोय ती पोळी आणि एक राजा दुसऱ्या राजाला तह देण्यासाठी खेळतोय बुद्धिबळाची खेळी, खेळतोय बुद्धिबळाची खेळी. आजची राजकीय व्यवस्था निराशावादी असली तरी तरुणाई मात्र आशावादी आहे असे मला वाटते. राजकारण म्हणजे फक्त भ्रष्टाचार, देशाची नामुष्की, देशाची बदनामी नव्हे, तर राजकारण म्हणजे समाजकारण. राजकारण म्हणजे देशाची ओळख, देशाचे भूषण, आशेचे किरण आणि बदलांचा नारा म्हणजे राजकारण. आज आपल्या देशात इतकी विचित्र परिस्थिती झाली की धोतरवाले लोक सत्तेतवाले बसतेत आणि जीन्स पॅन्टवाली पोरं रोजगार मागत दारोदार हिंडतायत. म्हणून तरुणांनो, राजकारणामध्ये येताना व्हिजन स्पष्ट पाहिजे, राजकीय दृष्टिकोन स्पष्ट पाहिजे, त्यांचं ध्येय, दृष्टिकोन हे जनतेशी जोडलेलं पाहिजे. नाहीतर नाहीतर आजकाल आपण बघतोच की माझीच चारचाकी गाडी आणि माझीच मोठी माडी. हा दृष्टिकोन समोर ठेवून जेव्हा तरुण राजकारणामध्ये प्रवेश करतो तेव्हा राजकारणाला स्वार्थीपणाचा डाग लागतो. बाकीच्या देशांमध्ये तर शिक्षित लोक राजकारणात आहेत, पण आपल्या देशात अशिक्षित लोक राजकारणात आहेत आणि शिक्षित कार्यकर्ता मागे फिरतायत.
तरुणांनी मागे राहून ह्यांचा त्यांचा प्रचार करण्यापेक्षा देशाचे नेतृत्व कसे करता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. कारण कारण कार्यकर्ता राजकारणातला ऑक्सिजन असला तरी नेते मंडळी मात्र त्यांना व्हेंटिलेटरवरच ठेवतात. आणि म्हणून मी म्हणते, व्हेंटिलेटर होऊ नका, तर राजकारणात जाऊन आपल्या समाजाची सेवा करा, आपल्या समाजाची सेवा करा. धन्यवाद.